म्हणजे मला काय खलास करतो का मारतो म्हणो? मागा काय म्हणला तो बंदूक लावलेला, थांब रे तुला येतो आणि दाखवतो तुला काय असते ते. म्हणजे पालकमंत्री या ठिकाणी आले, पालकमंत्र्याचा निषेध आहे. आधी या ठिकाणी 6 महिन्यापासून निवेदन अर्ज दिल्यानुसार पालकमंत्री भेटत नाही, आमरण उपोषण संपित नाही. या ठिकाणच्या ड्रग्ज माफियाला निलेश देशमुखला पालकमंत्र्याचा येथील मंत्र्याचा सपोर्ट आहे आणि पोलीस प्रशासन सुद्धा निलेश देशमुखला आणि त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला वाचवण्याचं काम करायलेत. त्याचं निलंबन करा. हो का? नाही नाही, मी इथंच उभा टाकणार, तुम्ही मला नाही सांगायचं. मला जिथं जायचं तिथं जाईन, तुम्ही माझ्या मागे यायचं फक्त, नाहीतर थांबू नका. मी तुम्हाला बोलवले नाही, मला प्रोटेक्शनची काही गरज नाही, तुमच्या अधिकाऱ्याला गरज आहे, त्यांचा भ्रष्टाचार चाललेला काढालो म्हणून. कुठले तुमचे राठोड, तुमचे राठोड कोण उपविभाग, एक मिनिट ऐका, तुमच्या उपविभागीय राठोड साहेबाचा आणि त्या निलेश देशमुखचा काय ड्रग्ज माफियाचा काही साठ लोट आहे का? 7 वाजल्यापासून अहो मला 7 वाजल्यापासून भेटू देत नाहीत तुम्ही. तुम्ही सगळे 5-7 जण. कुणाला चिठ्ठी दिली काय? लव्ह लेटर दिलंय का काय? त्यांनी जेव्हा सांगेल तेव्हा मला सांगणार का? 7 महिन्यापासून लव्ह लेटर द्यायलोय प्रधान. हो का बघा, हे तुम्ही हो का 7 महिन्यापासून चार्ज आहेत पालकमंत्र्याला देतोय मी. काय करायले पालकमंत्री? अमावस्या पौर्णिमाला येणार आणि त्यांच्या जे अधिकाऱ्यांच्या बैठकी घेणार, त्यांचं साठं लोट भ्रष्टाचाराची कामं करणार. ही का पालकमंत्र्याची कामं? मी पालकमंत्र्याचा निषेध करतो या ठिकाणी. माझा आमरण उपोषणचा चौथा दिवस आजचा, तरी मला पालकमंत्री न्याय देण्याचं काम करत नाहीयेत. भेटायचंय मग काय तुम्ही इतक्या 4-4 5-5 जण मला मारायला हे करायला ते काय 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 संबंध आहे? तुम्ही सगळेजण 7 वाजल्यापासून मग काय करले? हे काय करले? पकडा पकडी तिकडे नेऊन दाबा दाबी, काय विषय चालू आहे? भ्रष्टाचाराच्या मीटिंग चालू आहेत का? भ्रष्टाचाराच्या का? भ्रष्टाचाराच्या मीटिंग चालू आहेत का? मी काय म्हणालो, हो का? मी काय म्हणलो लक्षात आलं का? मी काय म्हणतो, मला अवका हा शहाणपणा म्हणजे.